नमस्कार. आम्ही आमचा गणपती बाप्पा घेण्यासाठी आमच्या गावाला आलेलो आहोत. आज एक गोष्ट घडली, तुम्हाला पटकन ती सांगतो. झालं असं की आमचं एक 2.5-3 वर्षाचं बाळ आहे आणि मी, माझी बायको, आमचा कुत्रा आणि बाळ, आम्ही असं चौघं आमचा बाप्पा घेण्यासाठी गावाला आलेलो होतो. अख्खा दिवस त्यांनी मजेत घालवला, सगळीकडे खेळला, सगळं झालं. पण जसा दिवस सरायला लागला, म्हणजे रात्र आता व्हायला लागली, तसं त्याचं अचानक रडगाणं चालू झालं. तो जेव्हा रडतो तेव्हा मला अजिबात आवडत नाही, म्हणजे मला फार वाईट वाटतं. त्याला जे हवं ते द्यावं असं मला पटकन वाटायला लागतं. म्हणजे थोडक्यात तो रडताना मी बघू शकत नाही. पण आज जे कारण घेऊन तो रडत होता ना, ते बघून मी खूप समाधानी आहे, मी खूप आनंदी आहे. मी तुम्हाला सांगतो कारण काय ते. माझ्या बाळाला माझ्या आईची आठवण येते. त्याचं म्हणणं आहे की बस झालं, आपण आज दिवसभर बाहेर होतो, आता आपण मम्माकडे जाऊया परत. मला जे मनातनं समाधान मिळालं ना, तुमच्यातल्या काही लोकांना ती भावना कळू शकते, काही लोकांना मे बी ती भावना कळणार नाही. पण आज जितकं आमचं बाळ आम्हाला अटॅच्ड आहे, तितकंच माझ्या आईला किंवा त्याच्या आजीला अटॅच्ड आहे. ही खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी. आम्ही फार प्रयत्न केले त्या गोष्टीसाठी की आमच्या आईचं आणि त्याचं बॉन्डिंग अतिशय स्ट्रॉंग असावं आणि ते आज आम्हाला मिळालेलं आहे. त्याचं कारण सोपं आहे की उतार वयामध्ये तिला जर आम्हाला खेळता ठेवता आलं तर तिचं वय कमी पेसनी वाढेल आणि हे आमचं बाळ करतं. शांतपणे विचार करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.